सविता, हे काय करायला सविता तू? स्वयंपाक सोडून उसळ बनवून राहिली तू साबुदाण्याची? कोण सविता? उपास आहे का सविता तुले? नाही आहे. मला राजाजीने सांगितलं साबुदाण्याची उसळ बनव म्हणून मी रात्री साबुदाणा टाकला होता, ते नाश्त्याला बनवून देऊन राहिली मी. आई, तुम्ही कुठे चालल्या? सविता, येतो मी रिंकूच्या घरून. रिंकूचा फोन आला होता, आई बाबा दोघं जण या म्हणून. काय म्हणते तर पाहतो. ठीक आहे, या मग. चला ना, काय फोन आले दात काढून? तर ते काही गेल्यावर बोलू नका काही, नाही तर मग राहिलं विषय कोणता आणि तुम्ही लासान कोणता कोणता विषय आहे? शांते, ते आपण कधी बोललो काय मी? चल. काही समजलं नाही. आई बाबा दोघं एकसोबत कुठं गेले तर? आईने सांगितलंही नाही, फक्त रिंकूच्या घरी चाललो, काम आहे असं सांगितलं. सविता, कोणाची आठवण राहिली तू? तुला कोणी भेटायला येऊन राहिले वाटते? राजाजी, कसं बोलून राहिले तुम्ही? तुला सांगितलं तेवढं काम केलं का तू? तुला म्हटलं ना 10 मिनिटांनी उसळ बनव, बनवली का तू? आता तूच बनव आणि तूच खाऊन घेतो चांगली पोट भरून. बायको होय हे कोणतंच काम कधी वेळेवर करून देत नाही, म्हणून तर मला राग येते तिचा. अरे बापरे, राजाजी लय राग आला माय. चल चल, उसळ बनवतो लवकर. मी सांगतो ना. आई कुठे गेली आई? आई, राजाजी, राजाजी, झाली झाली उसळ बनवणं. या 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 राजाजी. सविता, तूच खायते आता, मला काहीच पाहिजे नाही.
शांती, रिंकून काजारे फोन केला आपल्याला? कोणतं काम आहे शांती, सांगशील तू?
चिंताजी बाबा, मला बी माहित नाही, तुम्ही चला फक्त. शांताबाई, शांताराम भाऊ कुठं निघाले जोड्यानं? येतो ना महादेव भाऊ रिंकूच्या घरून. रिंकूचा फोन आला होता, काम आहे म्हणे. दोन पाहतो कोणतं काम आहे तर. शांताबाई, काय झालं मग ते रोशनीसाठी पाहुणे आलते तर? सविता सांगे डबल फोन आलता म्हणे तुम्हाला. मी तर म्हटलं पोरगा तयार आहे म्हणते, तुमची पोरगीच तर तयार नाही हो. ते माहित नव्हतं महादेव भाऊ, मला सुषमाने सांगितलं होतं, सुषमाच्या नात्यातला पोरगा होता का नाही म्हणून. चला महादेव भाऊ, नंतर बोलतो, रिंकू वाट पाहत असेल आमची. ठीक आहे, ठीक आहे शांताबाई, या. पाहि ना शांताराम भाऊ किती दारू पितात, किती तमाशे करतात, तरी शांताबाई घेऊन चालते का नाही. आणि माई बायको पाय सविता, नवरा किती काही खराब अगं, बायको चांगली पाहिजे बरं. सविताला अक्कल नाही, पोरीचं लग्न करावं लागते, सून डिलिव्हरीची आहे, आपलीच लावते. बाय बाय, किती मस्त वासून राहिलं हो. काय बनवलं हो शांताबाई? शांताबाई, बाय बाय. का सविता, काय झालं हो? हाताने ती चिवड्याची प्लेट घेऊन कोण लढून राहिली तू?
काही नाही सविता काकू, हे राजाजी विनाकारण त्रास देऊन राहिले मला. पहिले म्हणत उसळ कर उसळ कर, खातो, मग म्हणत मी खात नाही, मग म्हणत चिवडा कर. अभय चिवडा केला, नेऊन द्यायला गेली तर म्हणतात पाहिजे नाही तूच खाय, चालले गेले घराच्या बाहेर. सविता, हे माझे लोक असतात, याच्या नादी लागू नको तू. तुला माहित नाही तो राजा किती माजेल आहे म्हणून. राणीनं त्याला लय माजून ठेवलं बरं. आणि तुला सांगतो मी, त्याला तुझी अजिबात पर्वा नाही आहे, त्याला त्या फक्त राणीची कदर आहे. सविता काकू पाहि ना, सविता काकू आता काय करू मी, कुठे जाऊ दोन लेकरं घेऊन? कुठे जाऊ नाही सविता, तुला समजत नाही. तू आईले ना किती समजून सांगितलं, तू ह्याच घरात राह ना, अलग राह तू. तुले पोरगा पोरगी आहे, तो हिस्सा पडते सगळ्या गोष्टींची. मग ना shantabai हिस्सा तू. सविता काकू खरंच खरंच म्हणजे काय, कुठे सांगू राहिली काय मी? तुला माहिती आहे सविता, मी कोणाला सल्ला देईन तर योग्य सल्ला देईन सविता. तुझे वाक्य माझ्या ना पावलाने चालले सविता. थांब, दुपारी मी तुझ्या आईच्या घरी जातो, तुझ्या आईला सांगतो जरा दोन गोष्टी पोरीच्या ऐकून बोलत जाय म्हणून. पोरगी होय ना तुझी, सगळी पोरगी ते सावत्र पोरगी होय काय? हा सविता काकू, मग आई हा हा म्हणते येतो, पण काही येत नाही, मग चाट देऊन देते मग आई. आता याच्या पुढे कधी चाट देणार नाही. सविता काय बनवलं तू? बापरे मस्त वाशून राहिला, दाखव दाखव. घ्या सविता काकू, तुम्ही खा. सविता काकू आता तुम्ही म्हणसाल तसंच करतो मी. सविता मी काय करतो, तुला घरी ठेवून देतो, माझ्या सुनेला दिवसात तिला बी घासभर खाऊ घालतो. पाय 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 सविता, येतेच का नाही माझ्या मनात सुनीची गोष्ट? त्या सासूला देवा समजतच नाही. आणि तू आईच्या घरी जातो मी, तू अजिबात काळजी करू नको तू, आणि तू स्ट्रॉंग राह. हा सविता काकू जातो मी, आईची बी भेट घ्या. मी तोपर्यंत स्वयंपाक करतो. माझी सासू गेली रिंकू रिंकू ताईच्या घरी. त्याच्यासाठी सविता काही मला माहित नाही, माझ्या सासूला विचारून सांगतो, तुम्ही म्हणसान तर. ठीक आहे ठीक आहे, येतो मी, चिवडा ठेवून येतो. चल तोपर्यंत मी पोळ्या बनवून घेतो, भाजी आली शिजत. सविता भाजी तर भली मस्त दिसून राहिली, तर्जी भात मसाल्याचे वांगे तूच बनवली काय? हो सविता काकू, पाहिजे असेल तर भाजी बी घेऊन जाता नंतर. ठीक आहे सविता, येतो मी तोपर्यंत घरून. जमलं, मस्त चिवडा भेटला, आता गुड्डीला घेऊन जातो. नाही नाही बरोबर आहे सविता काकूचं, आता सविता काकू म्हणेन तशीच करतो मी. कोण्या शेल्यावर जाऊ आजी? दे मग वेणी घालून. का सविता कुठून आणला हो चिवडा? शेवंता मावशी मी फक्त आणू शकतो काय, कुठे नेऊन देऊ नाही शकत काय? सविता तुझ्या घर इकडे, तू इकडून येऊन राहिली. सांग आता, इकडून जर आली असती तर म्हटलं असतं मी कोणाच्या घरी नेऊन देऊन राहिली, पण तू चिवडा इकडून घेऊन आली ना कोणाच्या तरी घरून. शांताबाईच्या घरून आणला वाटते, नाही तर सुषमाच्या घरून. शांताबाईच्या सुनीन दिला.
घे म्हणे, सुनीसाठी घेऊन जा म्हणे काकू चिवडा. सांग आता, सुनीचं नाव घेतल्यावर आणू नाही का शेवंता मावशी? पहिलेच तर माझी सून तो जीवाची आहे. सांग मग तूच.
तसं नाही म्हणत सविता मी,
फक्त तुला तेवढंच विचारलं कुठून आणला. ने ना माझ्या सुनीसाठी. मी काय म्हणतो, या म्हाताऱ्या बुड्या बाड्याला बी काही कामधंदा नसते, तपेलच राहतात ते. कोण रस्त्याने येते, कोण रस्त्याने जाते. फालतू इकून आली मी, पाठीमागून जायला पुरलं असतं तिच्या. आता पटकन घरात नेतो, गुड्डीला सांगतो मीच बनवला म्हणून. आई कुठे गेलते तुम्ही? घंटाभरापासून सगळ्या घराने शोधलं मी तुम्हाला. आई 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 आई. आणि हे काय होय? चिवडा कुठून आणला चिवडा? आई तुम्हाला सांगतो मी, एखाद्या घरून चिवडा आणू दे, कोणाच्या घरून लड्डू आणू दे, कोणाच्या घरून भाजी आणू दे, हे चापलूशी धंदे बंद करा तुम्ही. काय आता मी कुठचं काही खाणार नाही आहे. स्वतः घरी करणं जीवार येते म्हणून लोकांच्या घरून भीक मागून आणता तुम्ही माझ्यासाठी, मले मोठेपणा दाखवायसाठी. मला माहित आहे तुम्ही काय चीज आहे म्हणून, मला पाहिजे नाही ते. गुड्डी गुड्डी ऐकशील तू? शांता काकू दुसरी आहे काय? तिच्या सुनीनं किती नांदा लावलो, मला दिला, मी घेऊच नाही. ती म्हणून नाही मला पाहिजे नाही म्हणून, माझ्या सुनीसाठी पाहिजे नाही म्हणून मै सून कल्ला करते. पण तिनं सांगितलं महिला सांगता तुमच्या सुनीले म्हणे माय दिला म्हणून. सांग गुड्डी, मग मी काय करू शकतो? जाऊ दे, तू म्हणशील तर मी नेऊन देतो, मला नाही पाहिजे. मी काय, मी तर एका घंट्यात बनवतो सगळं सगळं. म्हणत नाही का थांब म्हणून. बिचारीनं किती मेहनतीनं चिवडा बनवला आणि मला त्याच्यातलाही दिला. दो जीवाची आहे म्हणे तुमची सून. सांग, मीच मूर्ख आणणारी, आता कधीच करू नका आणणार नाही. आता राहू द्या, आता डबल आणू नका कोणाच्या घरून काही. घरी काही मेहनत करसान सुनीसाठी? हे करू दे की ते करू दे, का लोकांच्या घरून मागून न आणसान फक्त माझ्यासाठी? हा गुड्डी, आता बनवतो मी त्यासाठी सगळं बनवून देतो तुला, पाहतो फक्त. रिंकू, बाळ झोपलं काय? हो आई, आता झोपलं बाळ.
रिंकू, आता तुझ्या आईबाबासाठी स्वयंपाक बनव मस्त, जेवण करूनच पाठव.
नाही नाही शुभांगीताई, आम्ही जेवण करून नाही जात. शुभांगीताई सांगा ना काय म्हणत होते?
शांताबाई, लग्न करत होते मी शिवानीचं, तुम्ही म्हणा ना कोणता तरी पोरगा आहे म्हणून सर्व्हिस आला, दाखव जा ना मग.
मागा तर शुभांगीताई म्हटलं तुम्हाला, नाही म्हणत जा तुम्ही, रिंकूले कल्ला करत जा. ते पाहिते ते पाहिते, आता कहून?
नाही नाही, तिनंच सांगितलं आता, तुम्ही म्हणसान त्या पोरासोबत लग्न करतो म्हणे मी.
अचानक कसं काय ताई? आई बाकी चौकशा नको करू, तू फक्त पाहिजो. तू मागं म्हटलं होतं ना लीला मावशीच्या नात्यातला पोरगा आहे म्हणून. ठीक आहे, करून विचारपूस मग त्याले मी सांगेन रिंकू फोन करून. चला मग येऊ आम्ही. आई घरी सर्व ठीक आहे? दादा, वहिनी, ओवी, ओजस?
हो रिंकू, सर्व काही ठीक आहे. तू सुखी असते?
हो बाबा, बाबाला लय काळजी वाटते आई माई. चला मग येतो येतो.
रोशनी खूप वेळची आली काय?
नाही नाही गोल्या, आताच आली मी. सर्वेले चार देऊन आली बरं काय.
रोशनी कोण? तू सांगितलंच नाही काय ते आई बाबाले अजून?
गोल्या काय सांगू, काय सांगू माझ्या आई बाबाले की पोरगा काहीच कमाई करत नाही म्हणून रिकामा आहे असं सांगू काय? तू एक्झाम दिली होती त्याच्यात तू पास नाही झाला.
रोशनी नाराज नको होऊ. काही ना काही रस्ता निघेलच. आपण पहिले लग्न करू, लग्नानंतर आपण सेटल व्हायचं पाहू. ठीक आहे?
ठीक आहे गोल्या, आजच मी विषय काढतो घरी. पण कसं काय सांगू, पोरगा काय करते?
जाऊ दे ना रोशनी, तुला काही सांगायचं काम आहे काय? तू बरोबर सांगजो, इकडे काम करते तिकडे काम करते, काही बी सांगून देजो. नोकरी करते म्हणा असं सांगून देजो लग्नापर्यंत. लग्न झालं की मग टेन्शन नाही.
ठीक आहे गोल्या, सांगतो मग मी.
चल मग येतो मी. जमलं आता तर मस्त घरजवई घरजवई राहील मग मस्त मी. मला काम करायचं काही टेन्शनच नाही आहे.
काय म्हटलं गोल्या तू घर जवळ?
रोशनी तू तर म्हणास तू घरजवळ राहायचो म्हणून, तुला घर नाही तर?
तुला वाटते काय मग आई तुला घरजवळ राहू देईन म्हणून? पाहिलं ना आईचा स्वभाव कसा आहे तर?
अरे रोशनी लग्न झालं ऑटोमॅटिक स्वभाव बदलते तुझ्या आईचा. तू काहीच टेन्शन घेऊ नको, मी आव ना. जाय तू आज विषय काय.
अरे देवा, मी गोल्यावर प्रेम केलं पण चूक तर नाही केली ना? मला वाटलं तो नोकरी करीन, पण पाय त्याला अजून नोकरी लागली नाही, घरादाराचा पत्ता नाही. माय बाप आहे ते परिस्थितीनं व्याकुळ, हा शिकला सवरला एकटा. सांग काय करू आता? नाही नाही, पण माझं खूप प्रेम आहे, त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. आज कोणाही हालतीत विषय काढतोच मी घरी.
चल बाय, थकलो आधी धंदा करू करू. सविताला सांगितलं तू आईची भेट घेतो. चल आता सविताच्या आईची भेट घेतो ना, तिला बी दोन गोष्टी समजून सांगतो.
आई कुठे गेली आई?
रोशनी आली वाटते क्लासहून. रोशनी ये इकडे जाऊ मी.
आई कोण बसली तू इकडे एकटी?
काय करतो बाई, थकली धंदा करू करू. आता त्या भाजलेले दिवस आहेत, मला तिचा वाटायला का ते सगळं असं आहे काय की एखादी बाई सांगीन कामं करायसाठी, मीच नोकरानी याव घरातली. बरं ते जाऊ दे. सांग रोशनी काय म्हणत होती तू? आज लय खुश वाटून राहिली, काय झालं?
हा बाई आज खुश आहो मी. तू म्हणत नाही तू लग्नाला तयार झाली की सांगजो, कोणता पोरगा आहे त्यापाशी सांगजो. आई आज मी लग्नाला तयार झाली आणि पोरगा बी शोधला मी.
खरंच का रोशनी? सांग सांग.
बाई, मला तर वाटते ते लग्न कधी होते कधी नाही. एवढे हौस आहे रोशनी, काय सांगू तुले मी. मला जवळ येईन. हा बाई, आणि जवळ बी आई एकदम त्या म्हटलं ना ऐकणार आई. तू म्हणशील तसं करणारा जवळ आई.
रोशनी, सांग ना, सांग ना रोशनी, कुठचा आहे पोरगा?
आई, तू ओळखताय त्या पोराले. सांगू मी? आई, आपल्या गावात ते नदीकाठी घर आहे आई. गंगा मावशी गंगा मावशी म्हणतात. ते गंगा मावशीचा पोरगा गोल्या. ओळखलं ओळखलं?
रोशनी, काय सांगू राहिली तू मला? त्या गंगीचा पोरगा तो गोल्या रिकामचोट गावात हिंडणारा, त्याच्यासोबत लग्न करते का तू?
आई आई शांत व्हाय. आई, तूच तर म्हणत सगळेच पाहिलं पाहिजे तेव्हा देव आपलं पाहिजे. तो शिकेल सवरेल पोरगा आहे आई. सर्वजण नोकरीवाले शोधतील, सर्वजण श्रीमंत लोक शोधतील नाही. या गरीबासोबत कोण लग्न करी नाही.
तू जास काय त्याच्यासोबत लग्न करायसाठी? तुझ्याच ठेका घेतला काय? रोशनी, तुला सांगतो मी, मला जवळ चांगला नोकरीवाला स्टँडर्ड श्रीमंत घरचा लागेन बरं. तू समजू नको मी कोणावरही प्रेम करीन म्हणून आणि तुझे प्रेम मी सक्सेस होऊ देईन.
आई, मला माहित आहे तू माझे प्रेम सक्सेस होते आई. तू आता किती बी नाराज झाली तरी मला होकार देशील नाही तू.
रोशनी, तुला सांगतो मी, रिकामे कामं करू नको तू. मी म्हणतो कोणता पोरगा शोधला होते? अहो माय बाई, नाही चांगला पोरगा शोधला, गंगीचा पोरगा, सगळ्या गावांनी डवरणारा असा माझा बाई.
आई, सासूबाई तर लय चांगली आई, जशाच तसंच भेटत असते आई. एवढं टेन्शन नको घेऊ तू. आपण कर्म असे करू आपल्याला सगळं चांगलं भेटीन म्हणून. मी लग्न करीन तर गोल्यासोबतच लग्न करीन, नाही तर अजिबात लग्न करणार नाही.
अहो माय बाई, माय बाई, नाही नाही, रोशनी रोशनी. आल्या मंडळी, आजकालचे पोरं कसे आहेत? शांताबाई तुम्हाला रिअल घटना दाखवते बरं, आणि तुम्ही शांताबाईला साथ देता. शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. तरी पण व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. नावाच्या खूप कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांची नावं घेऊ. सुवर्णा मोठे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. Lata Gore, Pooja Soitkar, Kavita Chunarkar, cutie girl, Sangeeta Thakur, Namrata Chavan, Sushila Gandhi, Ranjana Ingole, Meena More, Pushpa Pande, Manjusha Padavkar, Ayesh Khan, Pushpa Pawar. चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा बरं. चला मग राहिलेला भाग उद्याच्या भागात पाहू आपण. सगळीकडे पाऊस सुरू आहे, तब्येतीची काळजी घ्या. चला मग स्वस्त राहा, मस्त राहा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.